लेकरू संकटात असताना जी आई आपला जीव बघत नाही, हा इतिहास आहे. पन्हाळ्यावर शिवबाराजा अडकलेला होता. नेताजी पालकर आले. नेताजी पालकरांना जिजाऊ मासाहेबांनी सांगितलं, बाजूला गदग प्रांत आहे, या गदग प्रांतावरती जा, तिथं हमला करा आणि इथं हमला केल्याच्या नंतर मग मात्र वेढा ढिला होईल, मग राजा सुटून येईल. वेढा ढिला करायचा होता. बाहेरून किती प्रयत्न झाले तरी काही उपयोग झाला नाही. एकदा जिजाऊ मासाहेब राजगडावर राजसदरेवर बसलेले आहेत आणि राजसदरावर बसलेले असताना जिजाऊ मासाहेब मुलगा सुटत नाहीये, शिवबाराजा सुटत नाहीये, पन्हाळ्यावर शिवबाराजा अडकून पडलेला आहे. 4 महिने झाले, 5 महिने झाले, 6 महिने झाले, राजा काय केलं सुटत नाही. जिजाऊ मासाहेबांच्या लक्षात आलं, नेताजी पालकरांना सांगितलं, नेताजी पालकर तुम्ही जावा, गदग प्रांतावरती जावा, हमला करावा तिथं. नेताजी पालकर पुढे आले. नेताजी पालकरांना बोलवण्यासाठी आधी एका सेवकाला पाठवलं, बोलवून आणा राजसदरेवर त्यांना, मासाहेबांचा आदेश आहे म्हणावं. आणि नेताजी पालकरांना बोलवायला सेवक गेला. नेताजी पालकर राजसदरेवर येत होते. गड चढून नेताजी पालकर येत आहेत, वर्दी दिली. नेताजी पालकर गड चढून येत आहे. वर्दी आली. नेताजी पालकर राजसदरेवर गड चढून येत आहेत. नेताजी पालकर जिजाऊ मासाहेबांच्या पुढ्यात येऊन उभा राहिले, मुद्रे झडले. जिजाऊ मासाहेबांची करडी नजर नेताजीच्या नजरेला नजर लागली आणि नेताजीला विचारलं, नेताजी काय झालं? गदग प्रांतावर जा म्हटले होते तुम्हाला. नेताजी पालकर बोलायला लागले, मासाहेब गदग प्रांतावर गेलो, गदग प्रांताचा फार मसनवाटा केला, पण इथली माणसं ढिल्ली व्हायलाच तयार नाही. काही केलं तरी शिद्दी तो 40-45 हजार लोकांचा विळखा ढिला करायलाच तयार नाही. मासाहेब आम्ही हतबल झालो, माफ करा मासाहेब, आम्ही आमचा राजा नाही सोडू शकलो मासाहेब. ए वा, छान सिस्टीम जमते तुम्हाला, तुम्ही तर ऑलराऊंडर आहे. हा, हे बी जमतं यांना. वा, असं माझ्याकडे लक्ष असलं पाहिजे असं सारखं. आज छान लावली सिस्टीम. टाळ्या वाजवा त्यांच्या नावानं. आता माझ्या नावानं वाजवा एकदा. हा त्या बघा, गदग प्रांताचा पार मसानवाटा केलाय, आम्ही हतबल झालोय जिजाऊ मासाहेब. हतबल हा शब्द मासाहेबांना मान्य नव्हता. उभी हयातभर जगलो आम्ही, कुठले कुठले संकट आम्ही झेलले, आम्ही कधी हतबल नाही झालो, आम्ही कधी हतबल नाही झालो. आणि तुम्ही म्हणता आम्ही हतबल झालो. ए नेताजी, तुम्ही जर हतबल झाले असाल ना तर ही जिजाऊ मासाहेब लढायला जाईल. कमरेला कमरपट्टा बांधला, म्यानबंद तलवार कमरेला घेतली आहे आणि जिजाऊ मासाहेब स्वतः घोड्यावर स्वार झाल्या. कसा सुटत नाही माझा राजा, म्या बघते म्या. लेकरू संकटात असताना आई लेकराला वाचवायला जाते, मग ती आई कुठली बी असू द्या. बाळ संकटात असलं की आई सोडवायला जाते, मग ते बाळ कोणतंही असो आणि ती आई कोणती बी असो, पण लेकराचं आईचं हे नातं, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर आणि ईश्वर रूपी आत्मा म्हणजे आई. आई कोण आहे? आ म्हणजे आत्मा आहे, ई म्हणजे ईश्वर आहे आणि ईश्वर रूपी आत्मा म्हणजे आई आहे. आणि म्हणून ती आई कुठल्याही लेकरावर खरं प्रेम करत असते. सच्चं प्रेम, खरं प्रेम कोणाचं? आईचं. काहीही स्वार्थ नसताना. काय स्वार्थ आहे आईचं प्रेम? काय स्वार्थ आहे?
ऐसी कळवळाची जात, ऐसी कळवळाची जात.
आई मूल कसलंही असू द्यात, ते मूल काळा असू द्यात, गोरा असू द्यात, गरीब असू द्यात, श्रीमंत असू द्यात, त्याच्यावर प्रेम करण्यामध्ये आईचा कुठलाच लाभ नाही. लाभाविना प्रेम करते ती आई, आणि फक्त लाभासाठी तुमच्यावर प्रेमाचं नाटक करते ती मैत्रीण आहे. तुमच्याकडे पैसा नसू द्यात, मैत्रीण नाही, not a girlfriend. पैसा असू द्यात, फ्रेंडच फ्रेंड, आणि किती बी गर्लफ्रेंड. पैसा नसू द्यात, संपला. पण आई एकमेव आहे.
म्हातारी होऊ द्या आई, म्हातारी उठवत नाही तिला, जागेवर उठवत नाही म्हातारी आईला. पोरग घरी येऊ द्या, म्हातारी आई रात्री उठून स्वयंपाक करून देते. जेव, उपाशी जेवू नकोस. आणि बायकोला जाऊन रात्री उठून स्वयंपाक करायला हवा, दोन शिव्या खाऊन जेवणार तुम्ही. आधी दोन शिव्या खाणार, मग दीड भाकर खाणार, पण दोन शिव्या खाणार. भाकर दीडच, शिव्या दोन. रात्री अपरात्री आईला उठवू द्या, आई स्वयंपाक करून दे. आईचे शब्द वेगळे आहेत. उपाशी आलास होय, खाल्लं नाहीस काही, जिथं जमन तिथं खात जा बाळा. झोप बघत नाही माय, झोप. आज लेकरू संकटात होत माय, ए माय, शिवबा राजा संकटात होता पन्हाळ्याच्या वेळात. ए राजा, ए राजा, प्रतापगडावर गेलास आणि त्या अफजलाला मारलास रे, माझं स्वप्न साकार केलंस. शंभू बाळाचा बदला घेतला, शंभू बाळाचा. ए राजा, माझ्या थोरल्या पोराचा बदला घेतलास, मला अभिमान आहे तुझा. माय माय असते. आणि किती भाग्य होत शिवबा राजाची आई बनायचं होतं जिजाऊंना. हे प्रभुरामचंद्राची आई बनण्याचं भाग्य ज्या मातेला मिळालं, ती माता किती महत्पुण्य त्या आईच. हे कोण पुण्य कौशल्य मात्याचं, कोणतं पुण्य कैकेयी मातेचं सुद्धा, सुमित्रा मातेचं सुद्धा. आई कशी का असाना, पण आई व्हायचं भाग्य त्यांना मिळालं. अरे किती पुण्यवान माझी जिजाऊ मासाहेब, शिवराजाचं आई बनायचं भाग्य जिजाऊंना मिळालं होतं. ज्याची मुलं कर्तबगार असतात त्यांचे आई वडील धन्य असतात. कर्तबगार मुलाच्या आई वडिलांना संत धन्यवाद देतात.
हो धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया. हो कुळी कन्या पुत्र होती
शाबास.
कुळी कन्या पुत्र होती तयाचा हरी वाटे देवा, तयाचा हरी वाटे देवा, आपुलिया हिता जसे जागता, आपुलिया हिता जसे जागता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता.
आई शिवचरित्रातून ऐकायचंय आज. कर्तबगार मुलं असली पाहिजेत. शिवचरित्र काय ऐकायचंय? काय शिकावं शिवचरित्रातून? शिवचरित्रातून शिकायचं जिजाऊ बनायचं आहे. शिवचरित्रातून शिकायचंय मुलावर संकट आले तर त्याच्या पाठीशी धीरोदात्तपणे जिजाऊ सारखं उभा राहायचंय. शिवचरित्रातून शिकायचंय मुलाला मोठे मोठे काम करायला लावायचे. हे माय, लेकरू घडवायचं केवळ आणि केवळ तुझ्या हातात असतं बघ. कर्तबगार मूल व्हावं प्रत्येक आईला वाटतं, प्रत्येक बापाला वाटतं माझं मूल कर्तबगार व्हावं. पण कर्तबगार मूल जन्माला घालणारी आई, आई तुझ्याजवळ मूल जास्त वेळ असतं, जास्त वेळ. जिजाऊंनी घडवलंय शिवराजाला. सगळ्यात जास्त मूल तुमच्या जवळ असतं. चोरी करताना पकडलं त्याला आज सांगा, बाळा चोरी करू नको. पुडी खाताना पकडलं, बाळा व्यसन करू नको. आदर्श घालून द्या त्याला शिवराजाचा.
हो माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
टाळी टाळी.
हो सुंदर शिवाजी राजा,
क्या बात, वा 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 वा.
सुंदर शिवाजी राजा, सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
महत् पुण्य लाभलं होतं जिजाऊ मासाहेबांना शिवराजासारखा राजा घडवायचा आहे. सोपं नसतं आई, राजा घडवायचा आहे. ते संस्कार आहेत.